तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
चला सरपंच इकडे या. आणि आशिष सहाने पॅनलसाठी मागायला इकडे या, पुढे या. आणि सहकारी उत्पादक संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने माऊली गवळी विकास पॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर प्रचारासाठी येत असताना या पॅनलचे पॅनल प्रमुख सन्मान्य माऊली शेठ कुराडे, या गावचे सरपंच नवनाथ शेठ निमसे, माजी सरपंच दौलतदादा निमसे, देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष संजयजी गाडवे, कोळवाडीचे उपसरपंच दिनेशजी सहाने, व्यासपीठावर सर्व मान्यवर, सर्वांचे नाव आपले जीवनशीट आहेत, बाकी सर्व मंडळी या ठिकाणी आहेत, सर्वांचा नामोल्लेख करतील, परंतु वेळेअभावी नामोल्लेख न करता भाषणाला सुरुवात. निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. आळेगाव, आळेगावामध्ये असलेल्या संस्था आणि संस्थांच्या निवडणुका झाल्या की वाढणारी कटुता, या सगळ्या गोष्टीचा विचार करून सातत्याने बिनविरोधचा प्रयत्न करणार आलेला आहे. त्यापद्धतीने बिनविरोधचे प्रयत्न आपण आळे सहकारी उत्पादक संस्था, मोठी संस्था, आर्थिक वाहिनी असणारी संस्था, या संस्थेत निवडणूक झाली तर कटुता वाढेल, संस्थेला काहीतरी परिणामाला सामोरं जावं लागेल, म्हणून संस्थेत निवडणूक होऊ नये याकरता बिनविरोधची प्रक्रिया गावातील सर्व नेते मंडळाने राबवली. ती राबवत असताना प्रयत्न अनेक झाले. जागा सतरा, जेव्हा जागा सतरा असतात त्यावेळी चेअरमन नेते मंडळ खतरा असतो. सतरा जागा बसत असताना पहिल्यांदा दोन जागा बिनविरोध झाल्या. आमचे निमसे तयार आमच्या माऊलींची मंडळी आली, दोन जागा बिनविरोध झाल्या, ह्या पॅनलच्या बिनविरोध झाल्या, ह्या म्हणजे गावच्या पॅनलच्या बिनविरोध झाल्या. आणि बाकीचं मग सुरू झालं, कशा पद्धतीने बसवायचं, कशा पद्धतीने काय करायचं. जतेवाईज विभाग झाले, मतदान वाईज झालं, दुधावाईज झालं. रात्री रात्री अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत आपण बसलो, सकाळी उठून लवकर आपण गेलो. दुर्दैवाने या फॉर्म भरायची प्रक्रिया किंवा माघारीची प्रक्रिया ही पुन्हा या ठिकाणी होती आणि पुन्हा या ठिकाणी प्रक्रिया असल्यामुळे इथून उशीर झाला, ट्रॅफिक लागलं.
अधिकारी ऐकत बरेचसे फॉर्म राहिले आणि बिनविरोध प्रक्रिया राहिली, निवडणूक प्रक्रिया लागली. इकडं आलो, इकडं आपण सगळे बसलो. शक्यतो एक पॅनल करू. एक साधारणपणे दोन हजार चार पाचचा किस्सा होता तर त्यावेळेला पोपट शेठ, आदरणीय कैलासवासी पोपट शेठचं आमचं एक पॅनल होतं दोघांच्या विरोधात. तर गावाने सांगितलं ने निवडणूक तुम्ही करून टाका आणि अकरा शिक्के मारून आपण ते अकरा त्यावेळेला निवडून आणले होते. बारावा शिक्का सुद्धा त्यावेळेला पडलेला नव्हता. अशा पद्धतीने करायचं, अशा पद्धतीने बैठक झाली. तिथं आपण सीटं वाटत होतो प्रत्येक जात्या वाईज, याच्या वाईज, त्याच्या वाईज. आणि त्यावेळेला ते काही गणित काही बसलं नाही. काही मंडळी बाहेर बसून होती, याची कल्पना आत आम्हाला नव्हती. मंडळी एवढ्यासाठी बसून होती, तुला नाही घेतलं ना ये सही कर, तुला नाही घेतलं ना ये सही कर, एवढ्यासाठी बसून होती. चार सह्या घेतल्या, खोडल्या, काला झालं त्याला. काय होतं, जागा मिळणं, जागा देणं, गाव गावचा गावकीत एक गोष्टी होतं, थोडं उन्नीस बीस होतच असतं ना. आता गावात अनेक संस्था आहेत, अनेक संस्था आहेत, अनेक संस्थांमध्ये होतात ना गणित त्या त्या वेळच्या निवडणुकीप्रमाणे त्या त्या वेळेला संस्थेच्या राजकारणाप्रमाणे होतात. काय झालं हायस्कूलला? आहे का निमसमाळ्यातलं कोणी? आहे का डावखरवाडीतलं कोणी? काय काय भागात नाही रे दोन दोन तीन तीन. आमचा गावठाणे तर दिनेश सरपंच आहे तिथं, बरोबर. गावठाणे आळे गावठाण्याने खास एक गा जागा कोळवाडीसाठी सोडली, पाडेकरांची दोन सीटं आली. समीकरण बदलतात ना, त्यामुळे काय कुठं प्रत्येक जात्याला कुठं काय नाही द्यायचं गाव पाहतं, हे काय कोण नेते मंडळी पाहत नाही, आणि त्याच्या वेळेला ते मिळत असतात. असो, निवडणूक लागली. प्रथमतः बिनविरोध झालेला अभिनंदन या ठिकाणी करतो ज्यांनी माघार घेतलं. आता सगळ्यांची नावं घेतलं, गणेशजींनी बरेच वेळा नावं घेतली, आगरमाळ्यातले असतील, बा लवणातले असतील, आडी चौरातले असतील, आमच्या निमसेमाळ्यातले असतील, कोळवाडीतले असतील, ज्यांनी ज्यांनी माघार घेतली त्यांचा पहिल्यांदा मनपूर्वक आभार. तर चांगल्यासाठी तुम्ही माघार घेतली. डेअरीची निवडणूक प्रत्येकाने सांगितले, अर्थवाहिनी, अर्थवाहिनी याचा अर्थ काय? आज मी काल सांगितलं चेअरमन की आज अकरा तारीख ना, आजचा पाच तारखेला जी आहे, अकरा तारखेपासून तीन पाच आठ पाचला एक रुपये वाढवला दुधाला. आणि ते खऱ्या अर्थाने आपल्या पॅनलसाठी चांगली मुहूर्त मिळेल. काही म्हटले त्या एक तारखेला वाढला, पण यांनी आत्ता वाढवलं. माझ्याकडे जी आर आहे, दूध संघाचा जी आर आहे. अकरा तारखेला अकरा तारखेपासून एक रुपयाची वाढ ही संघाने केली आणि त्याच दिवशी आळे डेअरी सुद्धा केली गवळ्यांसाठी. हे सगळ्यात महत्वाचं ना. आतापर्यंत सर्व कारभार आपण पाहत आलोय. माऊली शेटने सांगितलं, चेअरमनने सांगितलं, थोरात दुधाचा व्यापार या ठिकाणी संजू शेटने सांगितलं दुधाचा व्यापार आणि वस्तू दिला. मी एक तीस वर्षापूर्वी या संस्थेवरती चेअरमन म्हणून काम पाहिलं, पाच वर्ष या संस्थेवर काम पाहिलं. त्यावेळेला पहाटे चार साडेचारला उठायला लागायचं, सुखाची चांदणी.
उठलं की मांडवला असलं का सकाळची चारणी उघडलं उठायचं, सगळं दा-, शेण शेणकूर करायचं, धारा काढायच्या, सहाला साडेपाच सहाला डेअरी बंद व्हायची. माऊली बरोबर आहे का? केंड वाढायची, बर्फ टाकायचं, कष्ट, नुसते कष्ट. आणि तू काय पदरात पडायचं, काय पदरात पडत नव्हतं, परंतु जोडधंदा म्हणून करायचं. आजची अवस्था काय? आज कालही मी सांगितलं, आजही सांगतो की अर्थवाहिनीच्या माध्यमातून पैसा किती येतो आणि पगार हा जो आहे याच्या दृष्टी कालही मी सांगितलं की साधारणपणे दोन कोटी दहा लाख रुपये डेअरीच्या माध्यमातून पगार हा आपल्या हातात येतो महिन्याला, महिन्याला येतो. मला एक सांगा, आपण बरेचसे व्यापारी मंडळी आहे, उधारी आपण देतो, देतो की नाही उधारी? धंदा करत असताना ती उधारी देत असताना समोरच्याच पैसे येणं आणि समोरच्याला देणं याचं गणित पगार कशाला म्हणतात? मग समजून सांगितलं, खरं वस्तू येते ना, पगार कशाला म्हणतात? आळे डेअरी एकमेव आहे, काढा ना सगळीकडे, कुठे काढा तुम्ही, आळे डेअरी एकमेव आहे. एक ते दहा तारखेचा पगार तेरा चौदा तारखेला, अकरा ते वीसचा पगार चोवीस पंचवीस तारखेला, आणि एकवीस ते तीसचा पगार चार पाच तारखेला. पगार होतो सत्तर सत्तर लाख रुपये दर महिन्याचा. दर महिन्याचे एवढे पैसे या ठिकाणी येतात. मग असे कुणीतरी मागचा फरक सगळा सांगितला. आता संस्थेच्या बेसवरती आपल्याला थोडंसं बोलायचं. संस्थेची आजची स्थिती ही इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे की संस्थेच्या असलेल्या एवढ्या दीड कोटी रुपयाच्या आपल्या कोणी म्हटलं गंगाजल वगैरे असं काय झालं चेअरमन, झालं कसं काय? आपणच उभं राहतो आणि विचारतो ना. सगळ्यात महत्वाचं की हे जे आणि व्यापारामध्ये ज्यावेळेला आपण करतो थोडंफार दोन पैसे इकडे तिकडे थकतात होतात, सगळ्या गोष्टी येतात, पण ज्या वेळेला आपण वार्षिक सभेला उभं राहून विचारतो की या पैशाला जबाबदार कोण, अहवाल आपल्या हातात असतो, या पैशाला जबाबदार कोण, रमेश बरोबर आहे का? हे एवढे आमच्या गवळ्याचे पैसे आहेत, एवढे धारदार काढून गवळीचे पैसे आणून टाकतात, या पैशाला जबाबदार कोण? त्यावेळेला संचालक मंडळाचे माऊली शेठ उठतात आणि पट्ट्या सांगतो, संचालक मंडळाच्या वतीने मी जबाबदारी घेतले, प्रोसिडरला लिहून घ्या. मग दीड कोटी असो दोन कोटी असो काय करायचं, जबाबदारी घेतली संचालक मंडळ, निवांत झोपा ना, दूध काढा, डेअरीला घाला, चांगल्या पद्धतीने पगार तुम्हाला येतो, चांगल्या पद्धतीने व्यवस्था आहे. गवळी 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 काय गवळी, आपण सगळे गवळीच आहेत ना. नव्या जुन्याचा विचार केला या ठिकाणी चारच जुन्यातले आणि बाकीचे सगळे नवे, असं सगळं या पद्धती सांगड या पद्धती झालेली या ठिकाणी. संस्थेचा विचार केला, संस्थेचे ब्याण्णव लाख रुपयाची चांगल्या पद्धतीने गुंतवणूक, ब्याण्णव लाख रुपयाची स्थावर मालमत्ता, एक कोटी अठरा लाख रुपयाची एफडी मार्च मागच्या मार्च यांची, अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाची या वर्षाची एफडी, एवढे सगळे पैसे. आज संस्थेची मालमत्ता आणि सगळ्या गोष्टी विचार केला अडीच तीन कोटी रुपयापर्यंत हा व्यवहार जातो, स्टॅबिलिटी स्टॅबिलिटी संस्थेत जाते. दूध संकलन त्या पद्धतीत वाढते, दूध संकलन पैसे त्या पद्धतीने आपल्याला मिळतात. आपलं अडतं कुठं?
गुरुजींनी सांगितलं मागाशी एक व्यापारी गायबच झाला मेथीचा ना, तर दुधाचे अनेक व्यापारी गायब झाले याच्या पूर्वीच्या काळामध्ये, परंतु एक आपल्याला मिळाला ना थोरात इतका चांगला व्यापारी, दुधाचा चोख चांगल्या पद्धतीने आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने ज्या वेळेला एक याचे दोन काळ आहेत सगळ्यांना माहिती आहेत, गवळ्यांना माहिती आहेत, एक वर्षा काळ आणि एक सीजन याचा वसंत काळ. वर्षा काळामध्ये दुधाचं उत्पादन जास्त होतं, त्यावेळेला गवळी कोणी दूध घ्यायला कोणी येत, आणि इतर काळामध्ये आपल्याला दुधाची मागणी इतकी वाढते सरपंच, मग त्यावेळेला त्यावेळेला बाकी सगळं म्हणतात आता बोलवा. आपण एकदा मिटिंग घेतली गवळ्यांसाठी, का घेतलं मावशी का तुम्ही म्हणता बोलवले व्यापारी आपण, तुम्ही ह्या काळात घेता ज्यावेळेला जास्त मागणी असती तेव्हा जर तुम्ही आम्ही ह्या भावाचं दूध घेतात तर वर्षा काळातलं काय, जेव्हा दूध कमी दुधाची मागणी कमी असती त्यावेळेला दूध घेणार कोण? या थोरातने आतापर्यंत आपल्याला त्या पद्धतीने चांगले सांभाळलेले, आपण सांभाळतो असेल तर मागण्या त्याला त्याला सातत्याने. आणि विशेष म्हणजे का ज्या ज्या वेळी ते भक्त पर्व इतका मोठा आहे, ज्या ज्या वेळेला देवस्थानचा विषय आहे गाडून काय सांगितलं या ठिकाणी पंढरपूरच्या धर्मशाळेसाठी एक शब्द टाकला पटकन दीड लाख रुपये त्यांनी त्यावेळी दिले. आजही ज्यावेळेला आपण दोन गुंठे जागा खरेदी केली, डेअरीने तर दोन गुंठे दिलेच, पण त्यांनी एक गुंठा दिला त्या थोरातांनी. अशा पद्धतीने चांगले व्यापाराचे संगनमत असताना, चांगल्या पद्धतीने व्यापार चालू असताना आता दिले जस्ट हे सगळं चालू असताना कशासाठी बाई करायचं, विरोध करायचं? गवळी गवळी मी का नाही म्हटलं, आज मी सहज म्हटलं बाबा काढा किती किती यादी आहे, तुमचं दूध किती आहे गवळ्यांचं. इथं दिवसाला या मंडळाच्या माध्यमातून नऊशे ते हजार लिटर दूध या मंडळाच्या माध्यमातून डेअरीला येतं. कोणत्या या उमेदवाराच्या माध्यमातून. लावा ना स्पर्धा याची, करा तुमच्या उमेदवारांची टोटल किती दूध द्या तुम्ही. इथं संजूचं दूध किती आहे? संजू तुझं हा अडीचशे ते तीनशे लिटर, गणेशचं दूध दीडशे लिटर, बाकीचं पन्नास साठ लिटर. हे दूध आहेत नाही, गवळीच नाही. माझी विनंती आहे की ह्या माध्यमातून जी स्टेबिलिटी आलेली आहे, जे स्थैर्य आलेलं आहे, मग काल सांगितलं की दहा कोटी रुपये आठ वर्ष पाच वर्षामध्ये जे खाजगीकडे आपण जर दूध पुरवलं असतं ते खाजगीकडे दूध न घातल्यामुळं, आपण व्यापारी तत्वावर दूध घातल्यामुळं, खाजगीकडे दूध घातल्यामुळं आपल्याला जवळजवळ दहा एक कोटी रुपये तो फायदा झाला. दोन कोटी रुपयाचं अनुदान आलं, बरोबर. जर साधारणपणे दर वर्षाला आपण जे रिपीट वाटलं ते साधारणपणे पन्नास साठ लाख रुपयाचं रिपीट वाटलं, चार चार एक कोटी रुपयाचं रिपीट ते झालं. पण दहा वीस कोटी रुपये जर पाच सात वर्षामध्ये जर गवळ्याच्या पदरात पडत असतील आणि त्याचं इतकं सुंदर नियोजन हे संचालक मंडळ करत असेल तर हे संचालक मंडळ परत का नको? हे संचालक मंडळ परत कोणतं? हे चारच जुने, माऊली शेठ, उल्हास शेठ, गंगा शेठ आणि बापू शेठ, बाकी सगळे सगळे नवे. काय अडचण नव्या जुन्याच्या व्यवस्थेत सांगड घालायला? एक सांगितलं की गवळ्याचे क्रेडिट जे क्रेडिट आहे ते दुधाच्या पगारवरती. दूध घातलं, आज आपल्याला मागाशी समजून सांगितलं, आपण सांगतो मांडून ठेव, चहा प्यायलो मांडून ठेव, कपडे घेतले मांडून ठेव, मेडिकल मांडून ठेव, आपल्याकडे कोणी पैसे मागतं का लगेच? हा दुधाचा पगार झाला का आपण बाकी इज्जतमध्ये त्यांचे पैसे नेऊन देतो. इतकं क्रेडिट आपल्याला दिलं. मी मागाशी काल सांगितलं ना, संजूचं बोनस, I T पगार त्याचा, I T इंजिनियरला जेवढा पगार असेल तेवढा पगार त्याला दुधाचा पगार. आणि आपली मुलं जी शिकली या डेअरीच्या माध्यमातूनच, या पगारावरती शिकले ना सगळ्या गोष्टी. या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं की या माध्यमातून इन्शुरन्स जो आहे, इन्शुरन्स गवळ्यांचा कर्मचाऱ्यांचा सहा सहा लाख रुपये डेअरी काढले, बरोबर ना. आपला अनिकेत कर्मचारी ॲक्सिडेंटमध्ये गेला, त्याला सहा लाख रुपये आपण डेअरीच्या माध्यमातून. आमचे बंधू पिढी दुर्दैवाने गेले, त्याच्यासाठी डेअरीचा उत्पन्नाचा पुरावा त्या ठिकाणी आपण दौलताला दाखवतो. या गोष्टी केल्या ना, आणि म्हणून या संस्थे पाण्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. माझी एक विनंती आहे की सकाळी उठून आपण जी कामं करतो, सकाळपासून जे हे करतो, माझी नवीन संचालक मंडळ तुम्ही येणारच आहे, तुमच्यासाठी एक विनंती आहे की काही गोष्टी अशा करा की जे कष्ट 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 जे आहेत की सकाळी चार वाजता, आता मला वाटतं सहा वाजता यावं लागतं थोडंसं, पूर्वी सातला यायला लागतं, सात वाजता, सहा सहा वाजता वाजता यायला, थोडं कष्ट कमी करायचे. कष्ट कमी करायसाठी काय होतं, पशुखाद्य आणणं, सगळ्या गोष्टी करणं, मुरघास करणं. माझी एक विनंती आपल्याला आहे, तुमच्या आश्वासनात आहे नाही माहीत, गणित मला माहीत नाही, परंतु मूर मुरघास प्रक प्रकल्प राबवा तुम्ही, मुरघास प्रकल्प प्रकल्प राबवा का जेणेकरून मुरघासासाठी ज्या यातायात आपल्याला करावं लागतील, मग त्याच्यामध्ये मका असेल, ऊस असेल, बाकी सुका चारा असेल, त्याचं कटिंग असेल, त्याच्यामध्ये गूळ टाकणं असेल, बाकी तुमच्या टॉनिक टाकणे असतील, हे करून जो मुरघास करावा लागतोय ते एखादी जागा भाड्याने घ्या कुठेतरी, प्रत्येक दोन ठिकाणी जागा भाड्याने घ्या आणि मुरघास प्रकल्प राबवा, जेणेकरून कष्ट कमी झाले पाहिजे गवळ्यांचे. एवढीच विनंती या निमित्ताने करणारा उशीर खूप झालेला आहे. आपल्याला विनंती एवढीच आहे की आपल्या समोर जे आहे, कारण आता समोरच्यावरती टीका करणं हे पूर्णपणे ठरवलेलं, टीका करण्याला काय अर्थ नाही म्हणतो, त्याला उत्तर द्यायचे आव्हान जो आहे उद्या आपण शेवटच्या मीटिंगमध्ये अहवाल घेऊन आपण उभं राहू, त्यावेळेला काय असेल ते सांगू किंवा बाईट देऊ आपण, तो काही प्रश्न नाही. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की आपण सर्वांनी इतकी मोठी साथ दिलेली आहे आणि मगाशी सांगितलं सगळ्यांनी की इकडं काय होतं तिकडं काय होतं ह्या गोष्टीत काय पडू नका, सगळीकडून चांगलं आहे, बुद्धिभेद व्हायचा प्रयत्न होणार आहे, इकडं असं तिकडं असं तिकडं असं, कारण काय झालेलं आहे नाही म्हटलं तर चार शटर मोकळे समोर, आणि त्याच्यामुळं कालही सरपंच सांगितलं आपले आपले दोन बिनविरोध आणि चार तर निवडून आले, सहा तर निवडून आले, बाकी काय फक्त पुरुष बाकी आहे, पुढच्या रविवारी मतमोजणी होऊन ती क्लिअर करायची. बाबा बुद्धी जागा मोकळा असला की बुद्धिभेद सुरू होतो, तुम्हाला आम्ही दिली, तुम्हाला दोन दिली, तुमच्या आम्हाला दोन द्या, असं काही करू नका. आपल्यासमोर सरळ सरळ मतपत्रिका त्या दिवशी तीन येणार आहेत, सभासदांना क्लिअर अगदी जाणीवपूर्वक सांगतो, एक पांढऱ्या कलरची मतपत्रिका येणार आहे, त्याच्यावरती बारा कुकर असणार, मग पाहू नका कोण कुठे आहे, उल्हास शेठ किती नंबरला आहे आणि विलास किती नंबरला आहे आणि शांताराम किती नंबरला आहे, पाहूच नका. फक्त काय पहा, cooker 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 cooker, बस. परत एकदा झाले शिक्के मार, परत एकदा पहा, कुकरच्या बाराच्या बारा मारले का नाही, संपला विषय. दुसरे दुसरे मतपत्रिका येणार आहे आपली ओबीसी, ती साधारणपणे वाटतं कुठल्या पिवळ्या कलरची येणार आहे, तिच्यावरती कुकर पहा, त्याच्यावरती एक शिक्का द्या, संपलं. तिसरी मतपत्रिका येणार आहे आपल्याला, ती साधारण ब्ल्यू कलरची आहे, तिच्यावरती कुकर पहा, शिक्का मारा, संपला विषय. एवढ्या मत एवढीच फक्त आपल्याला विनंती आहे की येत्या सोळा तारखेला या सर्व गोष्टी विचार करून आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, आपल्या सर्व संस्थेच्या विकासासाठी आणि आपल्या सर्वांच्या स्थैर्यासाठी या सर्व आपल्या या माऊली गवळी विकास पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच आवाहन आपल्याला या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.